साडी नेसून तरीही न लाजता एकदम कॉन्फिडंटली आणि क्यूटशी स्माईल देत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हातनं पुरस्कार स्वीकारताना काल दिवसभर सोशल मीडियावर ही चिमुकली तुम्ही पाहिली असेल. नुकत्याच दिल्लीत पार पडलेल्या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात तिने सर्वोत्कृष्ट बाल कलाकार म्हणून पुरस्कार जिंकलाय. त्रिशा ठोसर असे या चिमुकलीचं नाव. ती मूळची महाराष्ट्रातल्या नांदेडची. पाचवीत शिकणाऱ्या त्रिशाला अवघ्या दहाव्या वर्षी हा पुरस्कार मिळालाय, तो नाळ टू या चित्रपटातल्या तिच्या चिमी या छोट्याशा मुलीच्या भूमिकेसाठी. पण या भूमिकेसाठी तिची निवड फक्त ऑडिशन देऊन झाली नव्हती. त्यामागे एक किस्सा आहे, सांगतो. दिग्दर्शक सुधाकर रेड्डी यंकट्टी यांनी स्वतः याबद्दलची माहिती दिली आहे. ते म्हणाले की चिमी हे पात्र लिहितानाच त्यांनी अशा मुलीचा शोध सुरू केला होता जी खूप लहान आणि निरागस असेल. त्यांना कोणताही प्रसिद्ध कलाकार नको होता, तर एक नवी आणि नैसर्गिक कलाकार हवी होती. या शोधादरम्यान त्रिशाची ऑडिशन झाली. त्रिशा त्यांना खूप आवडली, पण त्यांनी फक्त ऑडिशनवर न थांबता त्रिशाला अधिक जवळून पाहण्यासाठी तिच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. दोन दिवस दिग्दर्शक आणि टीम त्रिशाच्या घरी राहिली. त्यांनी दिवसभर त्रिशा कशी वावरते, कशी बोलते, तिचं राहणीमान कसं आहे या सगळ्यांचं निरीक्षण केलं. तिच्यातला साधेपणा, तिचा खरेपणा पाहून त्यांना खात्री पटली की चिमीच्या भूमिकेसाठी तीच योग्य आहे. अशा प्रकारे फक्त ऑडिशनच्या आधारावर नाहीच, तर तिच्या नैसर्गिक आणि खऱ्या व्यक्तिमत्वामुळे तिची नाळ टू मधल्या चिमीच्या भूमिकेसाठी निवड झाली. आज तिच्या याच नैसर्गिक अभिनयामुळे तिला राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय आणि सगळीकडे तिचं कौतुक होतंय.